तुम्हाला जर तुमचं लिव्हर मजबूत करायचं असेल, लिव्हरमध्ये चरबी जमा होऊन फॅटी लिव्हर हा आजार होऊ यायचा नसेल किंवा झालाच असेल तर तो लवकर बरा करण्याच्यासाठी तुमच्या आहारामध्ये हे नियमितपणे पाच पदार्थ आवर्जून समाविष्ट करा, जे आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध आहेत. हल्ली बदलत्या जीवनशैलीमुळे, चुकीच्या खानपानामुळे, असलेल्या व्यसनांच्यामुळे या फॅटी लिव्हरचं प्रमाण दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललंय. यासाठी सगळ्यात पहिला महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे ग्रीन टी. दिवसातून दोन तीन वेळा तुम्ही ग्रीन टी आवर्जून घ्या. याच्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट तुमच्या लिव्हरमध्ये जमा झालेली चरबी, त्याच्यामध्ये जमा झालेले टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे मदत करतं. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे लसूण. याच्यामध्ये असणाऱ्या अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटीबायोटिक प्रॉपर्टीमुळे लिव्हरमध्ये जमा झालेली जी घाण आहे ती अतिशय नैसर्गिकरित्या बाहेर काढण्यासाठी मदत होते. तिसरा पदार्थ आहे ड्रायफ्रुट्स. त्याच्यामध्ये बदाम आणि अक्रोड. याच्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन ई यामुळे यामुळे लिव्हर डॅमेज होण्यापासून बचाव होतो. चौथा पदार्थ आहे तो म्हणजे हळद. हळद तुम्ही पाण्यातून किंवा दुधातून घेऊ शकता, दूध मात्र साय काढलेलं असावं. चौथा पदार्थ आहे तो म्हणजे बीट ज्यूस. लिव्हर पहिल्यासारखं ठणठणीत होतं.